Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ आपल्या सगळ्यांच्याच ओळखीची हे मुक्त विद्यापीठ आहे. तर इथनं भरती आलेली आहे आणि खूपच चांगली भरती आहे ही. नोकरीचे ठिकाण जे असणार आहे ते नाशिक असणार आहे, कारण हे विद्यापीठ नाशिकलाच असते. आणि 63 जागांची ही भरती असणार आहे. शिक्षण शैक्षणिक समन्वयक, एकूण रिक्त पदे 63. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर संपूर्ण माहितीकरिता. पण त्याआधी ज्याने कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी नक्की सबस्क्राईब बटन दाबा. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट आणि न्यूज अँड अनाऊन्समेंटमध्ये तुम्हाला न्यू इथे दिसतं आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशनवर क्लिक करायचं आहे. तर ही नोटिफिकेशन आली आहे आपल्यासमोर, आपण पाहू शकता. Notification advertisement YCMOU EST 2024. It is hereby notified for the information of all concerned that applications are invited for the post of academic coordinator, assistant professor level contractual. तर ही जी वेकन्सी असणार आहे ही कॉन्ट्रॅक्च्युअल असणार आहे. ॲप्लिकेशनचा पिरियड असणार आहे 3 of January 2024 to 18 January 2024. तर कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड असणार आहे 6 months and can be extended to maximum 2 years as per statute number 11. Pay 57,700 per month. आणि खाली दिलं आहे कॅटेगरी वाईज रिझर्वेशन, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर details regarding qualification post of academic coordinator. आता इथे दिलेलं आहे की कोणत्या डिव्हिजनमध्ये, कोणत्या सब्जेक्ट एरियामध्ये, स्पेशलायझेशनमध्ये किती पोस्ट्स हवे. तर School of Humanities and Social Science मी तुम्हाला पहिलंच वाचून दाखवते, कारण हा तक्ता खूप मोठा आहे. तर आपल्या कॅटेगरीनुसार आपण तो वाचून घ्यायचा आहे. तर ही डिव्हिजन आहे, name of school, School of Humanities and Social Science, 12 आहे टोटल पोस्ट आणि सब्जेक्ट एरिया तुम्ही पाहू शकता, स्पेशलायझेशन. तसंच इथे School of Commerce and Management, School of Education, School of Sciences, School of Computer Science, School of Agriculture Sciences, Continuing Education, Health Science, Service Division, Online Learning, Evaluation Division, Center for Internal Quality Assurance, Multidisciplinary Studies and Center for Indian Knowledge System, Library Resource Center, Department of Work and Co-Curricular Activities, Professor Ram Takawale Research Center. तर ह्या सगळ्या पोस्टसाठी जे मिनिमम क्वालिफिकेशन असणार आहे ते दिलेलं आहे खाली. आता पाहूया आपण. एलिजिबिलिटी ए ऑर बी, म्हणजे हा ए, कॅपिटल ए किंवा इथे कॅपिटल बी असेल खाली. हे बघा, इथे ऑर दिलं आहे किंवा बी, तर एक तर हा एवढे पूर्ण किंवा मग ते. तर हे काय आहे, आपण ए बघून घेऊ. एमध्ये पहिला पॉईंट आहे मास्टर्स डिग्री विथ 55%. दुसरं आहे beside fulfilling the above qualification, candidate must have cleared NET. तुम्हाला माहिती आहे, प्रोफेसर व्हायला नेट किंवा सेट लागतं. इथे सुद्धा नेट आणि सेट मागितलं आहे. त्यानंतर MPhil किंवा PhD. त्याच्यानंतर आपण पाहू शकतो or PhD degree has been obtained from foreign university, तर तिथे ऑरमध्ये आलं आहे. Minimum qualification as per AICTE notification, तर engineering technology, BE, BTech, BS, ME, MTech, MS. त्यानंतर management, bachelor's degree in any discipline and master's degree in business administration, PGDM, CA, ICWA, MCom and first class equivalent and 2 years of professional experience after acquiring the degree of masters. त्यानंतर मिनिमम क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे, ते वाचून घ्यायचं. तर हे जे पॉईंट्स आहे हे इम्पॉर्टंट आहे. हे पॉईंट्सनुसार तुम्ही वाचून घ्या की तुमच्या पोस्टसाठी कोणतं एलिजिबल आहे असं. तर मिनिमम क्वालिफिकेशन इथे दिलेलं आहे. आता ॲप्लिकेशन फॉर्म जो भरायचा आहे तो युनिव्हर्सिटीच्या वेबसाईटवर दिलेला आहे. जिथून मी तुम्हाला रिडायरेक्ट केलं तिथे तुम्ही पाहू शकता आधी. तर तिथे असणार आहे हे. त्यानंतर आपल्याला ऑनलाईन जायचं आहे, प्रिंटआउट काढायची ॲप्लिकेशन फॉर्मची, आपला कंप्लीट बायोडाटा घ्यायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थला सपोर्ट करणारे डॉक्युमेंट, जसं बर्थ सर्टिफिकेट किंवा SSC passing certificate घ्यायचं आहे. त्यानंतर चेंज इन नेम असेल तर गॅझेट घ्यायचं आहे. कास्ट सर्टिफिकेट लागत असेल तुम्हाला तर कास्ट सर्टिफिकेट घ्यायचं आहे, तुम्ही जर कास्टमध्ये असाल तर. नॉन क्रिमिलेअर पाहिजे DTA, NTB, NTC, NTD, OBC, SBC कॅटेगरीवाल्यांना. Caste validity certificate असलं तर आणणे आवश्यक असेल, कारण कास्ट व्हॅलिडिटी विदाऊट रिझन मिळत नाही. त्यानंतर तुम्ही पाहून घ्या. इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट गोष्टी मी तुम्हाला सांगते, अदरवाईज व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. ॲप्लिकेशन फी ₹1000 ओपन कॅटेगरीसाठी आणि ₹600 फॉर रिझर्व्ड कॅटेगरीसाठी आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की ॲप्लिकेशन जो फॉर्म आहे तो तुम्हाला प्रिंटआउट काढायचा आहे आणि सोबत न्यायचा आहे. ठीक आहे. तर हे इम्पॉर्टंट पॉईंट्स वाचून घ्यायचे ॲप्लिकेशन भरायच्या आधी. Envelope containing application should be scribed as application for the post of dash post code. ठीक आहे, पोस्ट कोडही टाकायचा आहे. तर इंटरव्ह्यूसाठी तुम्हाला हे सगळं न्यायचं आहे जे मी तुम्हाला वाचून दाखवलं आहे ते. I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट आवडली असेल. आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.